ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. राजू शेट्टी यांनी दोन हजार चौदा साली शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रान उठवत हा मतदारसंघ काबीज केला होता. टाकूयात या मतदारसंघावर एक नजर आणि काय आहे तिथल्या समस्या पाहूया.
हातकणंगले मतदारसंघात सध्या राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलाय. याचं कारण म्हणजे लोकसभेच्या या जागेवर shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातली लढत लक्षवेधी ठरू शकते असा जाणकारांचा होरा आहे. एक नजर टाकूया हातकणंगले मतदारसंघाच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकांवर. हातकणंगले मतदारसंघात दोन हजार चौदा साली स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार राजू शेट्टी आणि काँग्रेसचे उमेदवार कलाप्पा आवडे यांच्यात लढत झाली होती. राजू शेट्टी यांनी ही लढत एक लाख सत्याहत्तर हजार आठशे दहा इतक्या फरकाने जिंकली होती. काय आहेत हातकणंगलेचे दोन हजार एकोणीसचे कळीचे मुद्दे? हातकणंगलेत सहा विधानसभा जागांपैकी पाच जागा भाजप shivsena युतीकडे आहेत, एक जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, पालिका, बहुतांश ग्रामपंचायतींवर युतीचा वर्चस्व आहे. इतकं सारं राजकीय बलाबल भक्कम अवस्थेत दिसतीये. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांच्या रणधुमाळीत राजू शेट्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाला हातावर बांधून मैदानात उतरलेत.
मला ह्या मतदारसंघाला राष्ट्रीय पातळीवर न्यायचं आहे, मला राष्ट्रीय नेता व्हायचं नाही. लोकप्रतिनिधी म्हणून ते या मतदारसंघामध्ये काम करायला अयशस्वी झालेत अशी लोकभावना या मतदारसंघामध्ये या ठिकाणी आहे. शेतकरी चळवळीमध्ये काम करणं हा एक भाग झाला, पण शेतकऱ्यांनी रस्त्यावर आंदोलनासाठी उतरूच नाही याच्यासाठी कायदे तयार करण्यासाठी खऱ्या अर्थानं लोकांनी त्यांना निवडून दिलं होतं. पण ते कायदे न करता आंदोलनाच्या मार्गाने सातत्यानं आपण प्रकाश ज्योतीमध्ये राहिलं पाहिजे या भूमिकेतनं वारंवार त्या ठिकाणी लोकांना, जनतेला रस्त्यावर उतरवण्याचं काम ते त्या ठिकाणी करतायत.
मात्र यंदा त्यांचा मुकाबला शिवसेनेच्या dhairyashil mane यांच्यासोबत होणार आहे. या लढतीत मतदार कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.